अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनानंतर मराठी कलाविश्वाला मोठा धक्का बसलाय. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी अभिनेत्रीनं अखेरचा श्वास घेतलाय. कर्करोगाशी झुंज लढत असताना प्रिया मराठे हिने रविवारी पहाटे 4 वाजता अखेरचा श्वास घेतल्याची माहिती समोर आली आहे. अभिनेत्री प्रिया मराठे हिने झगमगत्या विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली होती. फक्त मराठी नाही तर हिंदी मालिकांमध्ये देखील अभिनेत्रीनं महत्त्वाच्या भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केलंय. या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी या मराठी तर बडे अच्छे लगते है, पवित्र रिश्ता, कॉमेडी सर्कस या मालिका आणि शोमध्ये प्रियानं स्वतःचा ठसा उमटवला. आजही तिनं साकारलेल्या भूमिका चाहत्यांच्या लक्षात आहेत. प्रिया फक्त अभिनेत्रीच नव्हती तर उद्योजिका देखील होती. अभिनेत्रीनं स्वतःचा कॅफे देखील सुरू केला होता. कॅफेचे फोटो देखील प्रियानं सोशल मीडियावरती पोस्ट केले होते. मालिका, सिनेमातच नव्हे तर प्रिया नाटकांमध्ये देखील सक्रिय होती. तिला काही सांगायचंय या नाटकामध्ये तिने मुख्य भूमिका साकारली. अभिनेत्रीच्या निधनामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. गेल्या एक वर्षापासून प्रिया सोशल मीडियावर आणि रुपेरी पडद्यापासून दूर होती. प्रकृती स्थिर नसल्यामुळे तिने तुझेच मी गीत गाते मालिकेतून ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला होता. आता अभिनेत्रीच्या निधनाची माहिती समोर आल्यानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलाय.